गाव नमुना आठ अ मिळविण्यासाठी तहसील कार्यालयासमोर भांब ग्रामस्थांचे आमरण उपोषण. महागाव तालुक्यातील भांब येथील ग्रामस्थ शेत सर्वे नंबर दोनशे पंच्याऐंशी येथे पंचवीस ते तीस वर्षापासून कच्ची व पक्की घरे बांधून राहतात. सदर जागेची महसुली आकारण्यात आलेला दंडसुद्धा भरलेला आहे. तसेच ग्रामपंचायतचा करसुद्धा भरत आहे. ग्रामस्थांना भांब येथे त्यांचे नावाने गाव नमुना नऊला नोंद असून गाव नमुना आठ अ नसल्यामुळे शासनाच्या व ग्रामपंचायतच्या अंतर्गत मिळणाऱ्या सुविधापासून व योजनापासून त्यांना वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे त्यांना गाव नमुना आठ याची अत्यंत आवश्यकता आहे. अतिवृष्टीमुळे पूर येऊन तीनशे पन्नास कुटुंब उद्ध्वस्त झाले होते. तहसीलदार, मंडळ अधिकारी व तलाठी यांनी पाहणी केली. गावकऱ्यांचा गाव नमुना आठ अ नसल्यामुळे नुकसान भरपाई मिळण्यास अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी नमुना आठ त्वरित देण्यात यावा व गाव नमुना नऊवर नाव असणाऱ्या पूरपीडितांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून महागाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचे निवेदन तहसीलदार यांना दिले होते. परंतु निवेदनाची दखल न घेतल्यामुळे गावकऱ्यांनी आज सात ऑक्टोबरपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली. यावेळी रवींद्र चव्हाण, दत्ता राठोड, धानाजी राठोड, सकरू राठोड, नामदेव राठोड, बाबूलाल आळे, पांडुरंग नरवाडे, नारायण पांडे, जामंतराव पंडागडे, ब्रह्मा जाधव, दत्ता राठोड, प्रकाश पांडे, अरुण चव्हाण, फकीराराव करहे, अर्जुन पवार, अरुण तगड पल्लेवार, गजानन जाधव, दिलीप राठोड, संभाजी खंदारे, विष्णू चव्हाण, रोहिदास जाधव, राहुल पवार, अंकुश आळे हे उपोषणाला बसले आहेत.